नमस्कार, मी नुपूर आणि आज आपण आलेलो आहे गावातल्या शेतामध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवते की शेतातले काजू कसे गोळा करायचे, म्हणजे ती मज्जा अशी. तर हे बोंडू आहेत. शक्यतो जर पाऊस झाला तर बोंडू नाही खायचे, कारण त्याच्यामध्ये आळ्या होतात, तर त्याच्या आधी खाल्ले तर चालतात. तर हे आपण हा असा बोंडू आहे, तो करकरीत असेल तर काजू पटकन निघतो. तर हा आपण असा ट्विस्ट करायचा आणि हा आपला काजू आपल्याला मिळाला आहे. तर अशा आपण हे गोळा करतोय. ह्या बोंडूमध्ये पण दोन प्रकार असतात, एक असतो तो भगवा आणि हा एक पिवळा. तर हे पिवळा बोंडूचं झाड आहे, तिथे पुढे आहे ते लाल बोंडूचं झाड आहे. तर हे असे आपल्याला काजू मिळाले. हे छोटे साईज आहे काजूची आणि तिकडे पप्पा गोळा करतात एकदम फास्टमध्ये.
दीदी तू काय करतायस? दाखव. नाही दिसत आहे.
खरं काजू ह्या झाडाला इथं
होय, ह्याला
कुठलं?
कसलं मोठा साईज आहे माहिती आहे याचा.
लई आहेत पप्पा. हे बघा की.
होय, एक नंबर साईज आहे.
पप्पा आम्हाला शिकवत आहेत की कसं करायचं, काजू कसे वेचायचे ते पप्पा आम्हाला शिकवत आहेत.
परवा चांगली आहे.
हे आहेत आमचे मेन आमचे मालक <laughs> आणि आम्ही तिघी जणी आहोत यांच्या कामगार,
एज्युकेटेड कामगार.
एक MBA,
educated कामगार आहोत आम्ही. मी आहे आर्किटेक्ट, ही आहे MBA आणि तिने कॉस्मेटॉलॉजी केलंय.
एक MBA खाली, एक MBA.
तरी ते फक्त पप्पा हाय एज्युकेटेड कामगारच फक्त ठेवतात <laughs> आणि आम्हाला शेतात येऊन कामं करायला लावतात, जे आम्हाला खूप आवडतं.
No settle. हा ओला काजू आहे. हा असा दाबला की जर मऊ लागला तर तो कच्चा आहे, म्हणजे तो अजून तयार नाही झालेला खाण्याजोगा.
खाण्यासाठी. हा,
जर तो कडक लागला तर तो खाण्याजोगा आहे. जे ओले काजू करतात, ओले काजूंची भाजी, त्यांना हे माहित असेल. त्यांना माहित नाही त्याच्यासाठी आम्ही सांगतो.
मी पण एक इन्फॉर्मेशन सांगते,
हा काजू आहे, हा काजू.
पुढचं विचारू नका.
आभाळ भरलंय खूप जास्त. तर चला अजून कुठल्या झाडाला आहेत का बघूया. आणि कधी पण आम्ही 15 किंवा 15 दिवसाला फेऱ्या मारतो, त्याच्यामुळे ऑलरेडी फळ खाली पडलेलं असतं आणि खूप पाला झालेला असतो. तर काय करायचं की पाला थोडा विस्कटायचा, मग पाला विस्कटला की आपल्याला त्याच्याखाली बिया मिळतात. तर तिथले आम्ही ऑलरेडी गोळ्या केल्या आहेत, तुम्हाला मी पुढं दाखवते. चला, आमचे पप्पा आहेत ते शेतकरी आहेत. <laughs> मला असं वाटतं की आपण जरासं शेतात चुकलोय, नाही इकडून जाऊन बघूया. ॲक्च्युली आम्हाला खूप प्राऊड फील होतंय की आम्हाला जास्त करून निसर्गाच्या सान्निध्यात राहायला मिळतंय आणि काम करायला मिळतंय. तरी आपण इथून रस्ता आहे का बघूया. मला तर वाटतंय आहे. आता थोडं रान वाढल्यामुळं रस्ता समजत नाहीये, पण स्टील बघूया आपण.
ह्या असल्या गंधाच्या
हे बघा, हे करवंदाचं झाड आहे,
जाळी.
करवंदाची जाळी आहे. आणि मला खूप जण विचारत असतात की तुला ट्रेकिंगची आवड कशी लागली, तर हे त्याचं कारण आहे. कारण पप्पा शेतकरी असल्यामुळे आणि पप्पांना खूप जास्त असं शेताची वगैरे आवड असल्यामुळे आमचं खूप सारं सुट्टीचे काळ वगैरे आहे ते आम्ही असं शेतातच किंवा गावाकडेच राहून काढलाय. त्यामुळे आम्हाला हे वाला सगळ्याची जास्त सवय आहे.
इथं आंबा. ती ही पायवाट आहे.
होय, शक्यतो काजू गोळा करताना डायरेक्ट पालापाचोळ्यात हात नाही घालायचा, काही असू शकतं त्याच्यामुळे. त्यामुळे मी काठी घेतली आहे आणि मी काठीने आधी असं जे काही बोंडू किंवा मला बिया दिसत आहेत त्या मी आधी सगळ्या बाहेर आणते आहे आणि मग मी त्या काढणार आहे. शक्यतो आधी जो काही खाली जे काही बिया असतात त्याच वेचून घ्यायच्या आणि मग वरचं हे असं फळ आहे ते आपण नंतर काढू शकतो. पण आधी मी फक्त खालच्याच गोळा करून घेते आधी.
ह्या झाडाचे खूप झाडावरती आहेत आणि प्लस दीदी उठ, इथे असा केर पडला या काजूंचा. दीदी आमचे गोळा करताय. एवढी पिशवी.
आता बघ ताजं पडलंय हे बघ.
येस दीदी.
आम्ही गोळा करत होतो बघा, इकडे सूर्य आहे आणि इकडे पूर्ण एक काळा काळा ढग आलाय आणि खूप जास्त वारा वगैरे सुटलाय. त्यामुळे आम्ही जरा आडोशाला जातो पटकन. भागो!
गाडीची किल्ली नाहीये, तिथे लावू शकतो.
गाडी ओपन आहे.
पाऊस आला दीदी, चल लवकर.
पळ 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 पळ.
मम्मी
ए मम्मी लवकर ये.
मम्मी गाडी ओपन आहे, ये लवकर. मम्मी ये लवकर, जोरात पाऊस येणार.
पण भरपूर पाऊस आहे.
पाणी कुठे आहे?
अगं अगं, हात धुतलेस का ते चिकाचे बाळा? नाही ना, खूप पांढरं आहे. हे बाई, आपल्या इथल्या काजू गोळा करून ठेवलेल्या त्या घ्यायच्या राहील.
ही बाई एक मिनिट शांत बसत नाही.
कंटिन्यू बड बड बड.
कंटिन्यू बड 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 बड. तिथं त्याच बिया फोडली आहे, दाखव दाखव, त्या बिया फोडली आहे आणि आता काजू खात बसली आहे ताजे ताजे.
यांना ना आंबे पण पाहिजे, करवंद पण पाहिजे, काजू पण पाहिजे, सगळं पाहिजे आहे ना एकाच ठिकाणी.
आणि आमच्या मम्मीची खासियत आहे, कॅमेरा आला की ती जगातली सगळ्यात शांत आणि एकदमच शांतवाली बाई असते, जी कधीच तिच्या मुलांना एका शब्दानं उलट बोलत नाही.
शांत बाई.
बघा, एक शब्द तरी मगासपासून तुम्ही कॅमेरा समोर ठेवल्यापासून ऐकलाय का? नाही. सांडलंच, नुकसान केलंस आमचं, नुकसान केलंस मम्मी, नुकसान.
सोजवळ सोजवळ एकदम.
एक काजू ताजा ताजा वाया घालवलास,
मुस्कान मुस्कान.
पैसा बर्बाद.
चला ए हात धु. चला. कसली आई शपथ, कसली ऍक्टिंग करते ना, एकदम शांत, एकदम मासूम.
आम्ही निघे निघेपर्यंत पाऊस पडला आणि आता आमची गाडी स्लिप होत आहे. पप्पा फक्त हेवी ड्रायव्हर असल्यामुळे रस्ता तर समोर दिसत आहे. कशी कशी गाडी बाहेर आली आहे आणि मम्मी घाबरून आधीच गाडीच्या बाहेर उतरली आहे. चालत येत आहेत. ह्यांच्या जास्त दोन आंबे मिळवण्याच्या नादातही झाले.
देवाच्या नावाने छान झालं.
चांग भलं. आणि फायनली आम्ही रोडला लागलो.
रोडला पोहोचलो एकदा.
हा.
घौरेडे समृद्धी, परवा घौरेडे इथे दिसलेले आपल्याला.
कुठं?
होय, त्या जंगलात घौरेडे होते.
होय, आता येता ना मग तिथं समोर काहीतरी दिसायला लागलंय.
होय, हाय की आता नाही, मागच्या मागच्या मी आलो ते समोर घौरेडा वाटतंय बघ.
होय, समोर समोर गवा दिसायला लागलाय.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
होय होय, खरोखर गवा आहे.
होय होय मम्मी.
गप चला.
ये है हमारी दुसरी मम्मी. आणि इकडे आहेत हेवी ड्रायव्हर.
ढग बघती होय.
रोज येतात ते, खाली येतात गारगोटीत.
कुठनं येत आहे रे?
ही शपथ, काय वाटायलंय वांड.
हे बघ.
पुढे जाता येते का?
हं?
तर असा होता हा गावाकडचा मिनी Vlog. तुम्हाला हा Vlog कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय, परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.